सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला काही पौष्टिक आपल्याला नेहमी विचार असते आपला की आपण काहीतरी पौष्टिक द्यावं, तर अगदी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. रेसिपी म्हणसाल तर अगदी सोपी आहे, जास्त काही आपल्याला घरामध्ये किंवा बाहेरून आणायचं काम नाही, तर घरामधल्या सामानामधून अगदी पौष्टिक असा हा नाश्ता तयार होते. मुंगलेटची रेसिपी तर आपण आज बघूया. नमस्कार, मी जयश्री, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मुलांचा डब्बा आणि सकाळचा नाश्ता हे दोन्ही कामं आपल्याला सोबत करायचे, जेणेकरून आपल्याला दोन दोन वेळेस काम करायचं काम पडणार नाही. तर जास्त वेळ न करता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी इथं 1.5 वाटी मुंगाच्या डाळीचा सोल घेतलाय. तो स्वच्छ 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आणि त्यानंतर 2 ग्लास आपल्याला यामध्ये पाणी टाकून ठेवायचं. ही डाळ आपल्याला 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायची. त्यानंतर मी एक तर ओव्हरनाईट भिजवली होती, तुम्ही वेळ नसेल तर 2-3 तास भिजवली तरी चालते. सकाळची घाई असते, खूप कामं असतात, तर पटकन आवरून घेतलं आणि मुंगाची डाळ परत एकदा मी छान स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली, जेणेकरून त्याचा स्मेल चालले जाते. मी इथं इन्स्टंट बनवत आहे. हवं तर तुम्हाला याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा नसेल तर तुम्ही ओव्हरनाईट याचं बॅटर फॉरवर्ड करू शकता. तर मी इथं 2 पाण्याने डाळ धुवून घेतली परत एक वेळेस, त्याचा स्मेल चालला गेला आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्याला पूर्ण डाळ टाकून घेतली. मिक्सरच्या भांड्याला डाळ टाकून घेतली आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 1च कप पाणी टाकून घ्यायचं. बारीक करताना आपल्याला पाणी यामध्ये जास्त टाकायचं नाही. पूर्ण मी पाणी काढून घेतलं होतं म्हणून याच्यामध्ये मी 1 कप पाणी टाकून घेत आहे. तुम्ही जर 2-3 तास भिजवली तर तुम्हाला 2 पाण्याने धुवायचं काम नाही. हे मला सकाळच्या नाश्त्याला बनवायची होती आणि मुलांच्या टिफिनला बनवायची होती, त्यामुळे मी रात्री भिजवून ठेवली. तुम्हाला जर दुपारी बनवायची असेल संध्याकाळच्या टाइमला तर तुम्ही 2-3 तास भिजवली तरी चालते डाळ. नंतर मिक्सरला अगदी छान बारीक पेस्ट अशी बनवून घ्यायची. तर बारीक पेस्ट मी इथे बनवून घेतली. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला पूर्ण सारण काढून घ्यायचं. हे बॅटर तुम्ही फॉरवर्ड सुद्धा करू शकता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला. टोमॅटो एक छोटा आकाराचं कट करून घेतलं बारीक. टोमॅटोचं प्रमाण कमी ठेवायचं यामध्ये. बीट घेतलं अगदी बारीक कट करून. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, ती यामध्ये टाकून घेत आहे. कोथिंबीर, यामध्ये अजून तुम्ही ढोबळी मिरची, गाजर हे सुद्धा तुम्ही टाकू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकून घेतलं अर्धा चम्मच.
अर्धा चम्मच मीठ किंवा तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ शकता. त्यानंतर अगदी अर्धा चम्मचला सुद्धा कमी हल्दी पावडर टाकून घेतलाय. छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला सर्व भाज्या. इथं सर्व मी छान मिक्स करून घेत आहे. छान मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर किंवा पाव चम्मच बेकिंग सोडा टाकून घ्यायचा. तुम्हाला बेकिंग सोडा टाकायचा नसेल तर तुम्ही रात्रभर हे बॅटर फॉरवर्ड करू शकता. तर छान मिक्स करून घ्यायचं परत एक वेळेस. नंतर एक पॅन ठेवायचं. पॅनवर 1.5 चम्मच आपल्याला तेल टाकून घ्यायचं. तेल तुम्हाला कमी खात असेल तर तुम्ही 1 चम्मच टाकलं तरी चालते. तर तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं की 1 चम्मच आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चम्मच आपल्याला व्हाईट तीळ टाकून घ्यायचे आणि पॅनला सर्व छान स्प्रेड करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं ते यामध्ये टाकून घ्यायचं. की तुम्हाला कितपत जाडा पाहिजे यावर तुम्ही बॅटर टाकून घ्या. हे मी साधारण 3 चम्मच बॅटर टाकून घेतलाय. याने आपला जास्त जाडा नाही तर जास्त पातळ सुद्धा होत नाही, अगदी मध्यम असा मुंगलेट तयार होते. चम्मचच्या साहाय्याने सगळं स्प्रेड करून घ्यायचे छान. सर्व चम्मचच्या साहाय्याने पूर्ण प्लेन करून घ्यायचा आणि एक झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं आपल्याला मुंगलेट वाफवून घ्यायचा. एक साईड आपली छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मुंगलेट हा परतून घ्यायचा. बघू शकता छान कलर सुद्धा चेंज झाला, एक साईड झालेला आहे, दुसरी साईड पलटून घ्यायचा. यावर मी अजून तेल टाकलं नाही, बस मी 1.5 चम्मच तेल टाकलं होतं, तेवढं मध्येच आपला मुंगलेट असा छान भाजून तयार होते. क्रिस्पी, एक साईड क्रिस्पी झालेली आहे, दुसरी साईड भाजताना आपल्याला यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर एक साईड क्रिस्पी झालेली ती सॉफ्ट होते, त्यामुळे एक साईड भाजतानाच आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं. हे छान दोन्ही साईड आपण मुंगलेट भाजून घेतला. अगदी छान कलर आणि क्रिस्पी असा मुंगलेट तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा. मस्त असा क्रिस्पी आणि चवीला सुद्धा अगदी छान मुंगलेट तयार झालेला आहे. तुम्ही ग्रीन चटणी, टोमॅटो सॉस कशासोबतही सर्व करू शकता. मुलांना टिफिनला देताना तुम्ही टोमॅटो सॉस मुलांना ज्याच्यासोबत आवडते त्याच्यासोबत टिफिनमध्ये देऊ शकता. नाश्त्याला सुद्धा खूप छान आणि अगदी योग्य असं ऑप्शन आहे. पटकन सुद्धा सकाळच्या घाईमध्ये.
पटकन होते आणि वेळ सुद्धा आपल्याला जास्त लागत नाही. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नातेवाईकांसोबत आणि मित्रमंडळासोबत शेअर सुद्धा करा.